आता मोबाईलवर करा बँक खात्याला आधार लिंक. आता आपल्याला घरीच बँक खात्याला आधार लिंक करता येणार आहे. ते कसं करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुगलवर आल्याच्यानंतर तुम्हाला NPCI असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर सुरुवातीला जे लिंक येईल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर खुलेल. येथे तुम्हाला काही ऑप्शन दिलेले आहेत, त्यातील कंझ्युमर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर खाली काही 4-5 ऑप्शन पुन्हा येतील. त्यातील एकदम शेवटचं म्हणजेच भारत आधार सीडिंग एनेबल या तुम्हाला ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर पुन्हा एक पेज तुमच्यासमोर खुलेल. येथे डावे साईडला 4 रेषा दिलेल्या आहेत कोपऱ्यामध्ये, येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला आणखी काही पर्याय दिलेले आहेत. यातील तुम्हाला सर्वात सुरुवातीचं आधार सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकार एक पेज खुलेल. येथे सुरुवातीला तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. या 3 बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. नंतर रिक्वेस्ट फॉर आधार येथे तुम्हाला सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बँक निवडायचं ऑप्शन दिलेलं आहे. ज्या कोणत्या बँकला तुम्हाला आधार सीडिंग करायचं आहे त्या बँक तुम्हाला इथे खाली दिलेल्या आहेत, त्या सिलेक्ट करायच्या आहेत. त्यानंतर तुमचा